दोशी मेनन अँड मेनन कंपनीचे जयवंत कोडक सिक्युरिटी इन्चार्जर पार्ले, मेन कॉन्ट्रॅक्टर अमर घाडगे, सुपरवायझर विकास डोंगळे यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, सतीश माळगे. दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी छत्रपती प्रमिला राजे शासकीय रुग्णालय, कोल्हापूर येथे रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मयत कुमार कांबळे, राहणार सांगरुळ, तालुका करवीर याला न्याय देण्यासंदर्भात आंदोलन करण्यात आले. मयत कुमार आनंदा कांबळे हा मेनन अँड मेनन कंपनी, विक्रमनगर, कोल्हापूर येथे गेली 6 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होता. तो दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 12 ते 8 या शिफ्टसाठी काम करण्यासाठी गेला असता त्या रात्रीमध्ये त्याच्यावरती छोटा कीपॅडचा मोबाईल चोरी केला म्हणून त्याच्यावर चोरीचा आळ घेऊन मेनन अँड मेनन कंपनीचे सिक्युरिटी इन्चार्ज पार्ले व त्या शिफ्टमध्ये काम करणारे सुपरवायझर डोंगळे, मुख्य कॉन्ट्रॅक्टर घाडगे तसेच या सगळ्यांना जबाबदार असणारे कॉर्डिनेट करणारे मेनन अँड मेनन कंपनीचे HR Jaywant Kodak यांनी जातीवादी द्वेषातून तसेच गेली 6 वर्ष त्या ठिकाणी हा कामगार काम करतोय म्हणून तसेच याला परमनंट करावे लागेल यासाठी वरील सर्वांनी याच्यावरती कोणतीही चूक नसताना चोरीचा आळ घालून याच्याकडून सिक्युरिटी इन्चार्जर पार्ले यांनी स्वतः लेटर टाईप करून त्या लेटरवरती जबरदस्ती कुमार कांबळेची सही घेऊन त्याला चोर ठरवून नाहक व विनाकारण बदनाम करून त्याला कंपनीतून कामावरून कमी केले. गेल्याच वर्षी याचे लग्न होऊन एक वर्ष झाले असून याच्या पाठीमागे आई वडील, भाऊ असा परिवार आहे. या सर्वांची तसेच आईवडिलांच्या औषधोपचाराची जबाबदारी संबंधित कामगार कुमार कांबळेवरती असल्यामुळे तो हताश झाला. त्याच्यावरती चोरीचा आळ घेतल्यामुळे त्याला सहन न झाल्यामुळे त्याने गेले 2 ते 3 महिने संबंधित कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर घाडगे, सुपरवायझर डोंगळे या सर्वांना फोन करून मी कोणतीही चूक केली नाही, चोरी केलेली नाही अशी वेळोवेळी सफाई देऊन ही याचं कोणीही न ऐकल्यामुळे शेवटी हताश होऊन शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता कुमार कांबळे यांनी तणनाशक औषध पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. हे समजल्यावर त्याचवेळी उपचारासाठी छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालय, कोल्हापूर येथे दाखल करण्यात आले. पण दुर्दैवाने दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी उपचारादरम्यान सकाळी 9:30 ते 8:30 ते 9च्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांना ही बातमी समजताच त्यांच्या समवेत कुंडलिक कांबळे, सरदार कांबळे, अजित कुमार संदे, तानाजी भोसले, मनोज काळे तसेच गिरीश कांबळे या कार्यकर्त्यांनी CPRमध्ये धाव घेऊन बॉडी न स्वीकारण्यासंदर्भात तसेच जबाबदार संबंधित वरील सर्व आरोपींच्यावरती 306 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आणि या सर्व आरोपींच्या वरती ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यासंदर्भात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी CPR हॉस्पिटलमध्ये मोठे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
त्याला सुपरवायझरला जाऊन भेटण्याचा प्रयत्न केलाय, त्याला सिक्युरिटी गार्डने आत सोडलेलंच नाही, म्हणजे मला कामावरती घ्या म्हणून. तिथपर्यंत तो गेलाय, स्वतः भावाला तो घेऊन गेला, त्या मम्मीला पण घेऊन गेला. त्यांना आत भेटूच दिलेला नाही त्यांनी. सिक्युरिटी तो पार्ले वगैरे कोण आहेत त्या.
अतिशय पार्ले हा नावाचा माणूस आहे ना, तो अतिशय बेकार माणूस आहे.
आणि त्याला जाती म्हणजे दलित आहे म्हणून त्याला मेन म्हणजे टार्गेट केले. आता तो परमनंट होणार होता.
उसगावमधल्या काही कामगारांना अशा पद्धतीचं वागणूक दिली होती त्याला, त्या बाहेर मारलं होतं आपल्या कामगारांनी, बाहेर सुद्धा मारहाण त्याला केलेली आहे.
आता तो 5-7 वर्ष तिथं होता, परमनंट होणार होता.
म्हणजे असे अनेक तक्रारी त्या पार्लेबद्दल आहे.
त्याच्यावर काय कारवाई करणार ते लेखी द्या.
लेखी नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे, कारण का तू समाजातला आपल्या टार्गेट त्याला केलाय.
प्रवृत्त केल्याबाबत आपण 306 प्रमाणे गुन्हा दाखल करतो.
306, हा, ॲट्रॉसिटी पण झाली पाहिजे.
स्टेटमेंट घेतलेला आहे. मृत्यूपूर्व त्याला जो काय जबाब घेतला त्यानुसार होतं. त्यानंतर पुढे जे काय तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
काय निष्पन्न साहेब, काय करायचं निष्पन्न? निष्पन्न काय, काय निष्पन्न सांगा. आणि काय पाहिजे? जीव गेलाय का? आणि काय निष्पन्न? आणि काय निष्पन्न करायचं? तपास काय करणार आहे तुम्ही? पण शेवटी काय होणार आहे ते तपासामध्ये? परत ती बगल दिली दिली घेणार आहे का? ती मोठी कंपनी आहे आणि आम्ही कुठे दलित, आम्ही त्यांच्या कुठे
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.